Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये आयकॉनिक लुक प्रत्येकीलाच हवा असतो. साडी हा असा पोशाख आहे जो स्टाईलनुसार लुक चेंज करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेल्या चार साड्या पाहणार आहोत, ज्या साड्या नेसल्यानंतर तुम्हाला क्वीनी लुक मिळेल. नंबर 1, organza saree. रॉयल आणि क्लासी लुक देणारी हलकी ट्रान्सपरंट अशी ही साडी. या साड्या सॉफ्ट कलर्समध्ये फ्लोरल प्रिंट आणि मिनिमल वर्कच्या असल्यामुळे कोणत्याही फंक्शनसाठी परफेक्ट आहेत. जर तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण दिसायचं असेल तर अशा साड्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही नेसू शकता. सिल्वर किंवा डायमंड ज्वेलरी, ओपन हेअरस्टाईल आणि नाजूक बिंदी, बस क्लासी आणि मॉडर्न लुक तयार होतो. नंबर 2, बनारसी साडी. जरी बुट्टे, रिच गोल्ड टोनमध्ये या साड्या आहेत. या साड्या नेसल्या की सणाचा, कार्यक्रमाचा रॉयल फील दुप्पट होतो. या साड्या क्लासिक आणि गॉर्जियस असून एव्हरग्रीन आहेत. गोल्डन किंवा टेम्पल ज्वेलरी आणि बन हेअरस्टाईलसोबत तुमचा वेडिंग लुक तयार होतो. नंबर 3, कतान सिल्क साडी. ग्लॉसी टेक्स्चर आणि रिच जरी वर्क, ही साडी पाहिल्यानंतर हवी हवीशी वाटते. कतान साडी म्हणजे एलिगेन्सचं दुसरं नाव. या साड्या डे फंक्शनसाठी आणि नाईट फंक्शनसाठी परफेक्ट आहेत. या साड्या शायनी असल्यामुळे नेहमीच ब्राईट आणि गॉर्जियस लुक देतात. नंबर 4, brasso saree. Brasso साड्या या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी तिच्या विशिष्ट टेक्स्चर आणि डिझाईनमुळे ओळखली जाते. विविध रंगामध्ये आणि डिझाईन्समध्ये या साड्या हाय क्लास आणि क्लासी वाटतात. लग्न समारंभ, पार्टी आणि इतर खास कार्यक्रमांसाठी ही साडी बेस्ट पर्याय आहे. ट्रॅडिशनल आणि स्टायलिश दोन्ही फील एकत्र या साडीमध्ये तुम्हाला अनुभवता येतो. तर या सध्याच्या ट्रेंडिंग चार साड्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या. या साड्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.